नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत Digital Ahilyanagar. आज प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये मल्हार चौक, एटीएम चौक, आनंदनगर, अहिल्यानगर या ठिकाणी भाजपाचे कार्यकर्ते विशाल खैरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सुरेखाताई विशाल खैरे यांच्या स्वखर्चातून तसेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते भागवत कुरधने यांच्या सौजन्यातून प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत आणि या कॅमेऱ्यांचा लोकार्पण सोहळा स्थानिक नागरिकांच्या हस्ते उद्घाटन करून करण्यात आलाय. या ठिकाणी काही दिवसांपूर्वी महिलांच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग, दरोडे, चोऱ्या अशा घटना देखील घडलेल्या आहेत. अ, त्यामुळे आता पोलिसांना देखील कुठेतरी तपास करताना अ, सोयीस्कर होणार आहे या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे. याप्रसंगी विजय गायकवाड, राजूमामा दारुणकर, सामाजिक कार्यकर्ते मयूर बांगरे, अनिकेत बागडे, हळपवत काका, तुळशीदास शिंदे काका, रमेश बैरवाडे, संजय देशपांडे, खाडेसर, वृद्ध मनशहा, पुरुषोत्तम वार, गणेशजी लालबागे, रुपेश गायकवाड, चंदन शेठ गुगळे, अमित मेहेर, पराग लोखंडे, तुषार फुलसौंदर, कविटकर मामा, गौतम घंगाळे मामा, प्रशांत हातनूरकर, पिनू दरेकर, संजय वाघचौरे, सतीश खैरे, सौ गुगळे भाभी आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
आज रेल्वे स्टेशन परिसरात, आज मोठा परिसर आहे, आज रेल्वे स्टेशन अखंड आणि आगरकर मळा परिसर, आनंदनगर परिसरात ठिकठिकाणी कॅमेरे नाहीत, वाढत्या चोऱ्या होत आहे. मागं चेन स्नॅचिंग झाल्यात, वृद्ध महिलेचे मंगळसूत्र चोरले आणि त्याचाही अ, अजून तपास लागलेला नाही आहे. आज अ, शाळकरी मुलं इथून जातात, त्यांना छेडछाड होते, अजूनही ते छेडछाड होते. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे विशाल भाऊ खैरे, विजय भाऊ गायकवाड, सुरेखाताई विशाल खैरे यांनी आनंदनगर परिसरात आपल्या स्वखर्चातून कॅमेरे बसवलेले आहेत. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये जर बघितलं झालं तर कॅमेरेच नाही आहे कुठं कुठं. पण अशा घटना जर घडत असतील तर प्रत्येकाचं आपल्याला काळजी घ्यावं लागेल. इथल्या स्थानिक नागरिकांना वाटत होतं की भो आपला तपास का लागत नाहीये, कारण इथं कॅमेरेच नाही तर तपास कसा लागेल. पोलिसही आले पण त्यांनाही तपास लागलेला नाहीये, अजून केसेस पेंडिंग आहेत. अं, आ- एक महिन्यापूर्वी आपले भैरवाड्या काकू आहे, त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरी गेलं, अजून त्यांचाही तपास नाही. मग असे प्रकार कवर घडत राहतील, तुम्ही विचार करा. त्याचमुळं विशाल खैरे यांनी आपल्या स्वखर्चातून प्रभाग क्रमांक पंधरामध्ये कॅमेरा बसवलेला आहे आणि येणाऱ्या काळात हे गुन्हेगारी कमी होईल अशी आशा बाळगतो. जय श्रीराम.
आज आपल्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये भाजपचे नेते विशालजी खैरे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सामाजिक कार्यकर्ते भागवतजी कुरधने यांच्या प्रयत्नातून आज आनंदनगर येथे सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहे. खरंच कौतुकास्पद त्यांनी हा असा उपक्रम केलेला आहे, कारण वाढती घरफोडी असेल, वाढत्या चोऱ्या असतील, दरोडे असतील, हे सी सी टी व्हीमुळे आटोक्यात येतात. आणि या सी सी टी व्हीच्या माध्यमातून हा संदेश जात आहे की सर्वसामान्य जनतेला एक आधार म्हणून सी सी टी व्ही ओळखला जातो, कारण सी सी टी व्ही पाहिल्यावर चोरटे घाबरतात आणि त्या ठिकाणी चोरी करत नाही. म्हणून भागवतजींनी आज जो उपक्रम राबवला आहे तो खूप छान आहे आणि भविष्यात त्यांनी विशाल शेठ खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली असे सामाजिक उपक्रम राबवावे अशी मी त्यांना पुढील कार्य शुभेच्छा देतो.
आज प्रभाग क्रमांक क्रमांक पंधरामधील आगरकर मळा आनंदनगर भागात सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे लोकार्पण अ, आज केले. ते भागवत शेठ कुर्दने, मी व विजय गायकवाड यांच्या अ, प्रयत्नातून हे कॅमेरे इथं उपलब्ध करून देण्यात आले. कारण अ, या भागात अ, घरफोड्या व चैन स्नॅचिंग व महिलांची छेडछाड अ, वाढत असल्या कारणाने हे याचे जे आम्ही अ, हे पाहून कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेत घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक पं पंधरामध्ये आज आनंदनगर भागामध्ये इथं दोन दोन ए टी एम आहेत. रेल्वे स्टेशनपासून लोक इथं पैसे काढायला जातात. हे ए टी एमची सुरक्षा आणि आनंदनगरची सुरक्षा हे डोक्यात धरून विशाल भाऊ खैरे यांनी आज इथं सी सी टी व्ही कॅमेरे बसवले. याच्या उद्घाटन प्रसंगी सर्व भाजप कार्यकर्ते आणि मी विशाल भाऊंचे आभार मानतो. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये मोठ्या प्रमाणात महिला भगिनी देखील या ठिकाणी व्यवसाय करतात. आता आपण आलेलो आहोत इथे ज्या ताई बांगड्यांचा व्यवसाय करतात, कटलरी स्टोर्स चालवतात आणि एक महिला म्हणून अनेक प्रसंगांना त्यांना सामोरं जावं लागतं. काय त्यांच्या प्रतिक्रिया आहे जाणून घेऊ. ताई, विशाल खैरेच्या माध्यमातून आता इथे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत.
हं.
आता तुम्ही महिला आहात, दिवसभर इथे थांबतात वगैरे है ना, चोऱ्या माऱ्यांच्या देखील इथे मोठ्या घटना घडलेल्या आहेत, पण आता सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत, काय सांगाल?
हो, छान झालं, चांगलं चांगलं झालं. सीटीस कॅमेरे बसवले म्हणजे आता भीती राहणार नाही चोरांची अशी कोणाची, आणि आपल्याला बी सुरक्षितता मिळते.
हा बरं, आता तुम्ही इथे किती वर्षापासून हा बांगड्यांचा आणि हा कटलरी स्टोअरचा व्यवसाय करता?
आमचं सोळा सतरा वर्ष झाले.
बरं, हा, मग तुम्हाला असा काही वाईट अनुभव आला का चोऱ्या माऱ्यांचा वगैरे कशात?
येतात ना
हा
कधी मध्ये असे काही लोक भेटतात बी, चोऱ्या करणारे हे करणारे.
हा बरं, हा
पण आता छान चांगलं झालं, सिटीज कॅमेरे बसवले, सुरक्षित झाली नाही का.
हा आणि तुमची पण काळजी आता.
हा, काळजी पण नाही राहिली ना आपल्याला आता, म्हणजे बरोबर त्याच्यात समजण आपल्याला कोण काय करतं काय नाही.
हा हा बरोबर. आणि असे काही प्रसंग जर घडले तर आता पोलिसांच्या दृष्टीने देखील खरंच ही महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की त्यांना सुद्धा त्यांचा तपास आता लवकर करता येईल. आता आपल्याबरोबर अनिकेत ज्वेलर्सचे संचालक आहेत, जाणून घेऊ त्यांच्याही प्रतिक्रिया. दादा, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत.
आज अ, नगरसेवक विशाल खैरे यांच्या माध्यमातून आपल्या या प्रभागामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग आहेत. आपलं देखील ज्वेलरीचं शॉप आहे. काय सांगाल, सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यामुळे कुठेतरी आता चोऱ्या माऱ्यांना आळा बसेल?
खूप प्रमाणामध्ये चोऱ्या माऱ्यांना आळा बसेल, तसेच अ, सुरक्षा चांगली होईल आणि येणार जाणार इथं चेन चेकिंग भरपूर झालेलं आहे या चौकामध्ये, तर त्याच्यामध्ये पण भरपूर फरक पडेल आणि ही गोष्ट चांगलीच आहे कॅमेरे बसवल्याची.
हं. हं. हा. हा. हा, हा.
तर त्याबद्दल मी विशाल शेठ खैरे यांचे आभार मानतो.
धन्यवाद.